मोड कशी? एक रुपया म्हणजे शंभर पैसे. वीस पैशांची मोड म्हणजे दहा पैशांची दोन नाणी. वीस पैसे बरोबर दहा पैसे दोन वेळा. वीस पैसे बरोबर दहा पैसे अधिक दहा पैसे, म्हणून वीस पैसे बरोबर दहा पैसे गुणिले दोन. बाजार हाट आणि पैशांचे व्यवहार. एका वहीची किंमत सव्वा दोन रुपये आहे. प्रभाकरनं अशा दोन वह्या खरेदी केल्या. दुकानदाराला त्यानं पाच रुपयांची नोट दिली, तर दुकानदारानं त्याला किती पैसे परत द्यावेत? एका वहीची किंमत सव्वा दोन रुपये म्हणजे दोन रुपये आणि पंचवीस पैसे. प्रभाकरनं अशा दोन वह्या खरेदी केल्या. दोन वह्यांची किंमत सव्वा दोन रुपये अधिक सव्वा दोन रुपये बरोबर चार रुपये पन्नास पैसे. दुकानदाराला त्यानं पाच रुपये दिले, म्हणून पाच वजा चार रुपये पन्नास पैसे बरोबर पन्नास पैसे. म्हणजेच दुकानदारानं प्रभाकरला पन्नास पैसे परत करावेत.
नाणी व नोटा. ही नाणी आणि नोटांची चित्र पहा. पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया, पन्नास पैसे, पंचवीस पैसे. नोटा एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये. धडा चौथा, पिण्याचे पाणी. प्रस्तावना. आपल्याला पिण्यासाठी स्वच्छ पाणी लागतं.
बरेचदा आपण बघतो की पावसाळ्यात पाण्यात माती मिसळल्यामुळे ते गढूळ होतं. या मातीमध्ये अनेक सूक्ष्म जंतूही असू शकतात. हे जंतू आपल्याला डोळ्याला दिसत नाहीत, पण ते आपल्या शरीरात गेले तर आपल्याला टायफॉइड, कॉलरा, कावीळ असे आजार होऊ शकतात. तुम्ही बरेचदा पाहिलं असेल की पालापाचोळा, झाडांच्या काड्या या वस्तू पाण्यावर तरंगतात. मीठ, साखर यासारख्या वस्तू पाण्यात दिसेनाशा होतात, म्हणजे विरघळतात. पाण्याच्या तळाशी माती आणि खडे जमतात, म्हणजेच या वस्तू पाण्यात बुडतात. पाण्याच्या या सर्व गुणधर्मांचा आपल्याला पिण्याचं पाणी स्वच्छ करायला कसा वापर करता येईल ते आपण पाहू. आपण शिकणार आहोत द्रावण म्हणजे काय, पाण्यात बुडणाऱ्या आणि पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू, गढूळ पाणी स्वच्छ कसं करायचं, निर्धोक पाणी. विस्तार. द्रावण म्हणजे काय? साखर, मीठ, धुण्याचा सोडा, तुरटीची पूड हे पदार्थ पाण्यात घातल्यावर दिसेनासे होतात, म्हणजेच ते पाण्यात विरघळतात. वाळू, गव्हाचं पीठ, हळद, तेल हे पदार्थ पाण्यात घालून ढवळले तरी ते विरघळत नाहीत. तेल पाण्यावर तरंगतं, भुसा पाण्यावर तरंगतो, म्हणजेच काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही विरघळत नाहीत. विरघळलेला पदार्थ भांड्यातील संपूर्ण पाण्यात पसरतो. पाण्यात एखादा पदार्थ विरघळला की पाणी आणि त्या पदार्थाचं मिश्रण तयार होतं. या मिश्रणाला पदार्थाचे द्रावण म्हणतात. द्रावणाची उदाहरणं. जलसंजीवनी. उलट्या आणि जुलाब होत असणाऱ्या रुग्णाच्या शरीरातून खूप प्रमाणात क्षार बाहेर टाकले जातात. अशा वेळी अंगात शक्ती राहण्यासाठी त्याला पाण्यात साखर आणि मीठ घालून तयार केलेलं द्रावण म्हणजे जलसंजीवनी देतात.
इस्पितळातील रुग्णांना सलाईन दिलं जातं. सलाईन हे मिठाचं द्रावण आहे. सलाईनमधून इतर औषधही रुग्णाला हातातल्या शिरेवाटे देता येतात. लिंबाचं सरबत हे मीठ, साखर, लिंबाचा रस आणि पाणी यांचं द्रावण आहे. समुद्राच्या पाण्यात निसर्गतःच मीठ विरघळलेलं असतं. हे नैसर्गिक द्रावण आहे. सोडा वॉटर हे सुद्धा एक द्रावण आहे. हे बनवताना कार्बन डायऑक्साईड नावाचा वायू दाब देऊन पाण्यात विरघळवलेला असतो. सोडा वॉटरच्या बाटलीचं झाकण काढलं की या वायूचे बुडबुडे फसफसून वर येतात. वेगवेगळ्या ठिकाणचं पाणी वेगवेगळ्या चवींचं लागतं, कारण यामध्ये जमिनीतील क्षार कमी अधिक प्रमाणात विरघळलेले असतात. पाण्यात बुडणाऱ्या आणि पाण्यावर तरंगणाऱ्या वस्तू. काड्या, पानं, पालापाचोळा, शेंगांची टरफलं या वस्तू हलक्या असतात, त्यामुळे त्या पाण्यावर तरंगतात. माती, खडे, नाणी, खिळे या वस्तू जड असल्यानं त्या पाण्यात बुडतात. याच गुणधर्माचा उपयोग आपल्याला गढूळ पाणी स्वच्छ करायला करता येतो. गढूळ पाणी स्वच्छ कसं करायचं? एका मोठ्या चंचुपात्रात गढूळ पाणी घ्या आणि त्याला धक्का न लावता चार पाच तास स्थिर ठेवा. तुम्हाला चार पाच तासांनंतर दिसेल की हलका कचरा जसं काड्या, पाचोळा हा पाण्यावर तरंगतो आणि पाण्याच्या तळाशी मातीच्या कणांचा गाळ जमा होतो. आता या गाळावरचं पाणी तुलनेनं खूपच स्वच्छ आणि पारदर्शक दिसतं. पाणी असं खूप वेळ स्थिर ठेवून त्यातला गाळ खाली बसू देणं याला पाणी निवळणं असं म्हणतात. आता खाली बसलेल्या गाळाला धक्का न लागू देता वरचं पाणी अलगद दुसऱ्या दोन चंचुपात्रांमध्ये ओतून घ्या.
आणि त्यांना क्रमांक एक आणि क्रमांक दोन असं नाव द्या. क्रमांक एकच्या पाण्यात तुरटीचा खडा हलक्या हातानं फिरवा आणि दोन तीन तास ते पाणी स्थिर ठेवा. तुम्हाला काय आढळतं? निवळलेल्या पाण्यावर मातीचे जे हलके कण तरंगत होते तेही हळूहळू तळाशी बसले आणि वरचं पाणी पारदर्शक झालं. पाचोळा आणि काड्या या मात्र तरंगत राहिल्या. म्हणजेच तुरटी फिरवल्यानं गढूळ पाण्यात तरंगणारे मातीचे कण खाली बसायला मदत होते. आता क्रमांक दोनच्या चंचुपात्रातील पाणी घ्या. दुसरं एक मध्यम आकाराचं चंचुपात्र घेऊन त्यावर चहाचं गाळणं ठेवा. एका स्वच्छ तलम सुती कापडाची घडी चौपदरी करून ती ओली करून गाळणीवर पसरा आणि क्रमांक दोनच्या चंचुपात्रातील पाणी त्यातून हळूहळू गाळून घ्या. तुम्हाला दिसेल की माती आणि कचरा कापडावर अडकून राहतो आणि खाली पारदर्शक पाणी जमा होतं. म्हणजेच गढूळ पाणी गाळून घेऊन स्वच्छ करता येतं. निर्धोक पाणी. आपण बाहेर गावी गेलो की शक्यतो तिथलं पाणी पित नाही, कारण स्वच्छ आणि पारदर्शक दिसणारं पाणी निर्धोक असेलच असं नाही. जे पाणी प्यायलं असता आपल्या प्रकृतीला कोणत्याही प्रकारे धोका होत नाही अशा पाण्याला निर्धोक पाणी म्हणतात. निर्धोक पाण्याला चव, वास आणि रंग नसतो. निवळलेलं, तुरटी फिरवलेलं आणि गाळलेलं पाणी निर्धोक आहे असं म्हणता येत नाही, कारण अशा पाण्यात काही सूक्ष्म जीव म्हणजे साध्या डोळ्यांना न दिसणारे जीव असू शकतात. काही सूक्ष्म जीव आपल्याला फायद्याचे असतात. सूक्ष्म जीव पाहण्याच्या यंत्राखाली म्हणजे सूक्ष्मदर्शीखाली काचपट्टीवर थेंबभर दही घेऊन तुम्ही बघितलं तर आपल्याला हे सूक्ष्म जीव दिसतात.
त्यांच्यामुळेच दुधाचं रूपांतर दह्यात होतं. या जीवांमुळे आपल्याला बी ट्वेल्व हे जीवनसत्व मिळतं. पण पाण्यातले सूक्ष्मजीव कदाचित त्रासदायक असू शकतात. हवेतून, मातीतून पाण्यात गेलेले हे जीव गॅस्ट्रो, हगवण, कावीळ असे आजार निर्माण करू शकतात. अशा वेळी निवळलेलं आणि गाळलेलं पाणी उकळून घेऊन हे निर्धोक करावं लागतं. पाणी उकळल्यानं त्यातील हानिकारक सूक्ष्मजीव मरतात. जरा डोक्याला चालना. काही पदार्थ पाण्यात न विरघळल्यामुळे ते सोप्या पद्धतीनं आपल्याला वेगळे करता येतात. आपण काय शिकलो? काही पदार्थ पाण्यात विरघळतात तर काही विरघळत नाहीत. साखर, मीठ, तुरटी इत्यादी पदार्थ पाण्यात घातले की पाणी आणि या पदार्थांचं मिश्रण तयार होतं. या मिश्रणाला पदार्थाचं द्रावण म्हणतात. पाण्यापेक्षा हलक्या वस्तू पाण्यावर तरंगतात आणि पाण्यापेक्षा जड वस्तू पाण्यात बुडतात. गढूळ पाणी बराच वेळ स्थिर ठेवून त्यातील गाळ खाली बसू देणे याला पाणी निवळणे असे म्हणतात. तुरटी फिरवल्याने गढूळ पाण्यातील मातीचे कण खाली बसतात आणि पाणी स्वच्छ व पारदर्शक होते. गाळल्यानेही पाणी स्वच्छ होते. गाळलेल्या पाण्यातही अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. त्यामुळे ते पाणी निर्धोक म्हणजे प्रकृतीला धोका नसलेले असे नसते. पाणी उकळल्याने त्यातील सूक्ष्मजीव मरतात व असे पाणी निर्धोक बनते व पिण्यास योग्य बनते. खराब पाण्यामुळे गॅस्ट्रो, कावीळ, हगवण इत्यादी आजार होण्याचा संभव असतो. सूक्ष्मजीवांना बघण्यासाठी सूक्ष्मदर्शी यंत्र लागते.